किती दिवसापूर्वी माझ्याकडे होमिओपॅथिक ट्रीटमेंटसाठी आला होता?
दोन हजार अठरा.
आणि काय त्रास होत होता त्यावेळेला?
अं, चिडचिड जास्त व्हायची माझी, राग खूप यायचा.
हं, हं.
तुमच्याकडून ट्रीटमेंट घेतल्यापासून राग बऱ्यापैकी साठ टक्के तरी कमी आला.
हं.
पूर्णपणे काही जाणार नाही, पण तेवढा इफेक्ट आहे.
हां.
म्हणजे जे होतं ना की हे काम असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, ते आता बंद आहे आहे म्हणजे सगळ्यांच्या बरोबर मिळून मिसळून आहे आहे.
हं, हं. हं.
आणि मला फरक पडल्यानंतर माझ्या हाताखाली कामगार होती, तिला पण लावून दिलं होतं, तिला पण इफेक्ट पडला.
हं.
त्याच्यानंतर एक दोघांना सजेस्ट केलं होतं, त्यांना पण पाठवून त्यांना पण फरक पडला.
हं. त्या कामगाराला काय त्रास होत होता?
बोटांना ॲलर्जी यायची तिला आणि ती म्हणजे असं पंधरा दिवस चांगली आणि पंधरा दिवस बेकार असायची बोटं.
हां. हं.
तिची पूर्णपणे व्यवस्थित झाली. परत तिनं माझ्या मते दोन ते तीन महिनेच गोळ्या खाल्ल्या असतील तुमच्या, परत नाहीत ओके झाली ती, ओके, एकदम व्यवस्थित.
हं. हं. हां. व्यवस्थित झालं. हं. मला वाटतंय तुमची आणि अ, पाळीची पण तक्रार होती त्यावेळेला.
हो, अजूनही आहे.
अजूनही आहे. पण त्यावेळेला तुम्हाला खूपच अ, ज्यावेळेला चांगलं होतं ना, व्यवस्थित तुम्ही घेतला होता तेव्हा तुम्हाला छानच फरक पडला होता.
इफेक्ट पडला होता. हो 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 हो. आणखीन एक कामगार माझी आली होती बघा, तिला पण सेम प्रोसेस होती.
हं.
तुमच्या इकडच्या गोळ्या खायला तिला व्यवस्थित चालू झाली.
हं. व्यवस्थित चालू झाली.
हो.
बरं, बरं. आता त्याच्यानंतर त्या मुलींनी ॲलर्जीसाठी किंवा तुम्ही तुमच्या अ, काय म्हणतात मानसिक स्वास्थ्यासाठी इतर कुठली काही औषधं काही घेतलेली नाही आहेत?
नाही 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 नाही, आता व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हो
हं? फक्त होमिओपॅथिक ट्रीटमेंट ह्या सगळ्या पेशंट जे सांगितलं ते फक्त होमिओपॅथिकच होतं आहे.
होय, हो हो, तुमच्या.
ठीक आहे.